श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, महाशिवरात्रीला ही एक वस्तू शिवलिंगावरून घरी घेऊन या, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. बघा, महाशिवरात्र जवळ आलेली आहे आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे वर्षभरातील सर्वात मोठी महाशिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय सेवा फलदायी ठरत असतात आणि जीवनामध्ये अफाट आनंद मिळवून देत असतात. जर तुम्ही काही खास गोष्टी वापरून विशेष नियम पाळले आणि शिवलिंगावर काही महत्त्वाच्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्या घरामध्ये वैभव तर येतच, परंतु आनंद देखील निर्माण होतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या महाशिवरात्रीला पूजेची शुभ वेळ कोणती आहे, महाशिवरात्रीला गाईला खायला घालणारी सर्वात शुभ गोष्ट कोणती आहे जी या दिवशी खाऊ घातल्यास विशेष फायदे देत असते, महाशिवरात्रीला कोणते काम करू नये. तर बघा, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचं नाव पूर्ण भक्तिभावाने कमेंटमध्ये लिहायला विसरायचं नाही. हे जर तुम्ही केलं तर बघा तुमच्या आयुष्यातील दुःख नष्ट होतील आणि आयुष्यामध्ये आनंद येऊ लागेल. महाशिवरात्रीचं महत्त्व आणि शुभ तारीख. दरवर्षी महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तारखेला साजरी केली जाते. यावर्षी हा उत्सव सव्वीस फेब्रुवारी रोजी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत हा उपवास केला जाणार आहे. येथे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाचा दिवस अत्यंत शुभ आणि सद्गुणी मानला जातो. शास्त्रवचनानुसार या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचा नियम म्हणजे पूजेसाठी सर्वात शुभ वेळ. प्रत्येक प्रहरात पूजा करणे भिन्न फायदे प्रदान करते. प्रथम प्रहर जो आहे तो संध्याकाळी साडेसहा ते रात्री नऊ चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसरा प्रहर नऊ चौतीस ते बारा एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तिसरा प्रहर सकाळी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून तर सकाळी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. चौथा प्रहर सकाळी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे ते सकाळी सहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असं यावर्षी महाशिवरात्रीला विशेष योग बनत आहे, ज्यामुळे हा सण आणखी विशेष बनवित आहे. एक त्रिग्रही योग सूर्य, चंद्र आणि शनी एकत्र येत आहेत. दोन सिद्धी योग, या योगामध्ये केलेल्या कार्याचं फळ बऱ्याच वेळा दुपटीने मिळतं. तीन अमृत सिद्धी योग भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतात. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. एक, जेव्हा आपण महाशिवरात्रीला शिवपिंडीवरती अभिषेक करता, उपासना संपल्यानंतर स्वतःबरोबर शिवलिंगावरील बेलपत्र किंवा मग धोत्रा घेऊन या आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. याच्यामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढते. यानंतर भक्त हो, महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू गायींना नक्की खायला द्या. पिठापासून बनविलेली चपाती किंवा मग गूळ घालून केलेला हलवा खायला देणं अत्यंत शुभ मानलं जातं.
भगवान शिवांना संतुष्ट करण्याचा हा अत्यंत उत्तम मार्ग आहे. यामुळे पितृदोष संपतात. भक्त हो, तीन ही एक गोष्ट घराच्या मुख्य दारावरती लावायची आहे. या दिवशी शिवलिंगावरील अर्पण केलेल्या रुद्राक्ष किंवा मग भस्म घरी घेऊन यायचं आहे. या मुख्य दारावरती लावल्याने नकारात्मक शक्तींचे प्रवेश घरामध्ये होत नाही आणि घरात आनंद आणि समृद्धी कायम राहते. चार चौथी गोष्ट जी आहे बघा, जी गोष्ट अर्पण करायची आहे, पैशांचा लाभ मिळतो जर आपण या दिवशी शिवमंदिरामध्ये पिंडीजवळ शुद्ध तूप घातलेला दिवा लावला आणि त्यात जर तुम्ही केशर टाकलं तर घरामध्ये पैसा येत राहतो. कोणत्याही प्रकारचे घरामध्ये आर्थिक संकट येत नाही. महाशिवरात्रीला चुकूनही करू नका ही कामे. एक, शंखाने शिवलिंगाला अभिषेक करू नका. त्याचबरोबर शिवपुराणानुसार भगवान शिवाने शंखचूर राक्षसाला ठार मारले, म्हणूनच शंखाने पिंडीवरती अभिषेक करणं निषिद्ध मानलं जातं. दोन दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण या व्रताची शुद्धता पवित्रता भंग पावत असते. म्हणून तीन अशा प्र प्रकारे पिंडीभोवती प्रदक्षिणासुद्धा घालू नका. शिवलिंगाभोवती पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. असं फिरण्यास सक्त मनाई आहे. नेहमी अर्धी प्रदक्षिणा करा, नंतर मागे फिरा. चौथी गोष्ट जी आहे, तामसिक अन्न या दिवशी खाऊ नका. या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचं सेवन करू नका. त्याचबरोबर त्याऐवजी फळं किंवा मग सात्विक अन्न घ्या. शिवलिंगाला योग्य प्रकारे अभिषेक कसा करावा? शिवपुराणानुसार भगवान शिव यांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलने अभिषेक करणे सर्वोत्तम मानले जाते. परंतु जर यातील काही वस्तू नसतील तर गंगाजल किंवा मग शुद्ध जलाने अभिषेक करू शकता. बेलपत्र अर्पण करा. महाशिवरात्रीला भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु ते देण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. बेलपत्र कधीही तुटलेलं असू नये. बेलपत्रामधील तीन पाने पूर्णपणे जोडलेली असली पाहिजेत, कारण शिवलिंगावरती एक बेलपत्र अर्पण करण्याचे महत्त्व तीन पानांनीच पूर्ण होते. जर आपल्याला तीनपेक्षा जास्त पानांसह बेलपत्र आढळले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानलं जातं. बेलपत्राची गुळगुळीत भाग पिंडीला लावले पाहिजे. ते करताना महामृत्युंजय मंत्र बोलायचा आहे. महाशिवरात्रीला तुम्ही रुद्राक्ष परिधान केल्याने सर्व पापांची समाप्ती होते, तुम्हाला शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराण आणि लिंगपुराणानुसार यांचा उल्लेख जो आहे तो आपल्याला दिसतो. शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना सोमसूत्र जलप्रवाह ओलांडणे निषिद्ध आहे. जर प्रदक्षिणा पूर्ण केली तर त्याचा आपल्यावरती वाईट प्रभाव होऊ शकतो. म्हणूनच शिवाची कृपा मिळवण्यासाठी अर्धी प्रदक्षिणा सर्वोत्कृष्ट मानली जाते. यालाच चंद्रक प्रदक्षिणा असं सुद्धा म्हटलं जातं आणि यामुळे त्या व्यक्तीचे सर्व त्रास दूर होऊ शकतात. महाशिवरात्री शिवलिंगावरती कोणत्या गोष्टी अर्पण करण्यास मनाई आहे? शिवपुराणामध्ये नमूद केले आहे की भगवान शिव यांना काही गोष्टी अर्पण करू नयेत. हळद, कुंकू या स्त्री तत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्यांना शिवलिंगावरती अर्पण केले जात नाही. तुळशीचं पानसुद्धा शिवाला अर्पण केले जात नाही, कारण ते भगवान विष्णू यांना अर्पण केलं जातं. केतकीचं फूल, कण्हेर आणि कमळाचं फूल शिवपूजेसाठी निषिद्ध मानलं जातं. त्याऐवजी आपण बेलपत्र, धोत्रा आणि आगचे फूल घेऊ शकता. खंडित अक्षता तांदूळाचा वापर पूजा दरम्यान करू नये. तुटलेले तांदूळ अनैतिक मानला जातो. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीला या पाच वस्तू घरी आणा आणि संपत्ती मिळवा. एक म्हणजे नंदीची मूर्ती घरामध्ये ठेवण्यासाठी शिवांचे सर्वोच्च भक्त आणि वाहन नंदी यांची मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीच्या किंवा मग पितळ किंवा पंचधातूने बनविलेल्या नंदीची मूर्ती खरेदी करणे आणि पैशांच्या ठिकाणी ठेवल्याने किंवा देवघरामध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. दोन एक एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीला एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ मानलं जातं. हे शिवाचं रूप मानलं जातं आणि हा आनंद आणि शांती, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. हे भगवान शिव यांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तिसरी गोष्ट, शिवलिंग. वास्तू आणि ज्योतिषानुसार पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नापासून तयार केलेले शिवलिंग घरामध्ये स्थापन करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे ग्रहांचे दोष, कालसर्पदोष, पितृदोष दूर होतात आणि घरामध्ये आनंद आणि शांती मिळते. चौथी गोष्ट आहे बेलपत्र. या दिवशी घरामध्ये बेलपत्र ठेवल्यामुळे वास्तुदोषसुद्धा संपतात आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. महाशिवरात्रीच्या रात्री विशेष उपाय करायचे आहे आणि अफाट संपत्ती मिळवायची आहे. शिवपुराणानुसार कुबेर देवताने मागील जन्माच्या वेळी महाशिवरात्रीला रात्री शिवलिंगाजवळ एक दिवा लावला, ज्यामुळे ते त्याच्या पुढच्या जन्मामध्ये देवतांचे खजिनदार बनले. त्याचप्रमाणे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या रात्री पिंडीजवळ दिवा लावला तर तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये एक लहान शिवलिंग आणा आणि नियमितपणे त्याची उपासना करा.
जर आपण दारिद्र्याने त्रासले असाल तर महाशिवरात्रीला घराच्या मंदिरामध्ये शिवलिंग स्थापित करा आणि दररोज त्याची पूजा करा. यामुळे माता लक्ष्मीला आनंद होतो आणि घरामध्ये संपत्ती, वैभव येत असतं. ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा या मंत्राचा आपण जप करायचा आहे. असा जप केल्याने नोकरी, व्यवसाय आणि सर्व प्रकारच्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं. जर आपण आपल्या वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे त्रासले असाल तर महाशिवरात्रीला महिलांनी सिंदूर, बांगड्या, टिकली, कुंकू आणि इतर शृंगार सामग्री देणगी म्हणून द्या. यामुळे पती पत्नी यांच्यातील संबंधामध्ये गोडपणा येतो आणि नात्यात शांतता येत असते. गरिबांना अन्नदान करा, कपडे देणगी द्या. शास्त्रवचनानुसार या दिवशी गरिबांना अन्न पूर्वी आणि पैसे दान केल्याने जुन्या पापांचा नाश होतो आणि एखाद्या व्यक्तीला नूतनीकरण योग्य पुण्य मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची कृपा मिळवणे हे सर्वोत्कृष्ट मानले जाते आणि जर आपण या दिवशी विशेष उपासनेच्या पद्धतीने पालन केले तर त्याचे फळ लवकरच प्राप्त होत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली खीर आणि तूप अर्पण केल्यामुळे विशेष फायदे मिळत असतात. असे केल्याने आपल्याला महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आपल्याला आयुष्यभर आनंद मिळतो किंवा उपाययोजना करून आपल्याला कामांमध्ये यश मिळते, आर्थिक स्थिती मजबूत होते, सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. आता पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करायचा आहे, त्याचबरोबर सर्वांसोबत शेअर देखील करायचा आहे. येथे प्रत्येक नागरिकापर्यंत महत्त्वाची माहिती दिली जाईल आणि ते देखील महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम असतील. गोमातेला खायला घालण्याचा विशेष मार्ग महाशिवरात्रीला गायीची सेवा करणं हे खूप फायदेशीर मानलं जातं. या दिवशी सकाळी दहाच्या दरम्यान आपण गायीला चांगली आणि ताजी चपाती खाऊ घालायची आहे. ती चपाती शिळे असू नये, म्हणजे त्याच दिवशी ती चपाती तयार केलेली पाहिजे. चपातीमध्ये थोडा गूळ, थोडं तूप लावायचं आहे आणि त्यासह तुळशीचं पान देखील तुम्ही ठेवू शकता. यानंतर गाईला आदराने खायला द्या. हा उपाय करून गायीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील सर्व त्राससुद्धा हळूहळू संपतात. यामुळे आर्थिक प्रगती होण्यामध्ये, घरामध्ये सुखसमृद्धी, कौटुंबिक शांतता टिकून राहण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.